आई वडिलांचं सगळ्यात मोठं दुःख ते म्हणजे आपल्या लेकराचं मरण आपल्या डोळ्यादेखत बघणं. अतिशय विचित्र अशा प्रकारच्या त्यांच्या अंतर्मनाला वेदना होत असतात आणि हा प्रसंग मंडळी काही वेळा मी प्रत्यक्ष नजरेने बघितलेला आहे. ते आई वडील गरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या, एकुलता एक लेकरू, एकुलता एक मुलगा ऐन जवानीमध्ये मरण पावणं याच्यासारखं मोठं दुःख त्यांच्या दृष्टीने कुठलंच नसतं. आणि खरंच मंडळी, या दुःखमय प्रसंगामधूनच पुण्याच्या दगडूशेठ हलवाई या गणपतीची स्थापना झाली. खरं तर मंडळी, हृदयाला पाझर फोडणारा हा प्रसंग आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण नवसाला पावणारा गणपती म्हणून पुण्याच्या दगडूशेठ हलवाई या गणपतीकडे बघितलं जातं आणि याच गणपतीचा रहस्याचा उलगडा आजच्या व्हिडिओमधून मी बघणार आहे की कसं एका मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या आईवडिलांना झालेलं तो विरह, झालेलं ते दुःख आणि या दुःखामधून गुरुच्या सल्ल्यानुसार त्या आईवडिलांनी उभा केलेला गणपती. नक्कीच आजच्या व्हिडिओमधून पुण्याच्या दगडूशेठ हलवाई या गणपतीच्या रहस्याचा उलगडा आपण करणार आहोत. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा व्हिडिओ मी सुरू करतो. श्री गणेशाय नमः. रामकृष्ण हरी मंडळी, पांडुरंग हरी. पुण्यामध्ये अठराशे एक्क्याण्णवचा काळ आहे आणि हा जो पुण्याचा दगडूशेठ हलवाई हा गणपती आहे हा फार जुना आहे. साधारणतः एकशे तीस ते एकशे एकतीस वर्षापूर्वीची त्या मंदिराची, त्या गणपतीची स्थापना आहे. आणि त्या काळामध्ये पुण्यातले एक श्रीमंत असे मिठाईचे व्यापारी, कारण अतिशय श्रीमंत, बक्कळ पैसा, श्रीमंती, प्रसिद्धी, पुरस्कार, सन्मान याचा फार मोठा त्यांच्याकडे झगमगाट, काहीही कमी नव्हतं. आणि तो काळ होता इंग्रजांचा काळ. आणि त्या इंग्रजांच्या काळामध्ये इसवी सन अठराशे एक्क्याण्णव ते ब्याण्णव या काळामध्ये विचित्र असा आजार आला मंडळी, त्याला प्लेगचा आजार म्हणतात. प्लेगची साथ, टपाटप माणसं मरून जायची. अगदी कोरोनापेक्षाही महाविद्रूप, महाभयंकर अशी परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्याचे श्रीमंत मिठाईचे जे व्यापारी आहेत, दुकानदार आहेत, ते दगडूशेठ, त्या दगडूशेठ यांचा एकुलता एक मुलगा त्या प्लेगच्या साथीमध्ये मरण पावला. दगडूशेठ यांची पत्नी लक्ष्मीबाई आणि दगडूशेठ यांना फार असं दुःख झालं आणि ते दुःख मागाशी सांगितल्याप्रमाणे एका मुलाच्या मृत्यूचं दुःख त्या आईवडिलांच्या दृष्टीने किती असतं ते मंडळी आपण याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. फार ते दुःखी झाले. गडगंज इस्टेट, प्रॉपर्टी, पैसा अडका, याला आता नेमका वारस कोण?
या दुःखामध्येच ते असताना त्यांनी ठरवलं की एखादा मुलगा आपण दत्तक घ्यायचा, दुसऱ्याचं एखादं लेकरू घ्यायचं आणि त्याचा सांभाळ करायचा. आणि असेच ते दगडूशेठ त्यांचे आध्यात्मिक गुरु माधवनाथ महाराजांना म्हणतात की महाराज फार दुःखी कष्टी आहे, तुम्ही तर बघत आहात की डोळ्या देखत आमच्या तरुण्यामध्ये जवानीमध्ये आलेलं लेकरू मरण पावलं, आता काय करावं सुचत नाही. एका आता एवढी गडगंजी इस्टेट प्रॉपर्टी, याला वारस नेमका कोण, काय करावं काही उमजत नाही. यावेळी त्या माधवनाथ महाराजांनी त्या श्रीमंत दगडूशेठ यांना सल्ला दिला की कशाला तुम्ही कोणाचं मूल दत्तक घेताय, त्यापेक्षा गणपतीचा उत्सव आता आलेला आहे, तुम्ही एक गणपतीच दत्तक घ्या. ज्यावेळी तुमच्या मुलाची तुम्हाला आठवण येईल तेव्हा अंतःकरणापासून मुलगा माना त्या गणपतीला, त्याची मनोभावे सेवा करा. आणि मी सांगतो की हा गणपती अतिशय जगप्रसिद्ध होईल, जगविख्यात होईल, जगभर तुमचा गणपती ओळखला जाईल. आणि त्या माधवनाथ महाराजांच्या गुरुच्या सांगण्यानुसार ते जे दगडूशेठ हलवाई आहेत, ते मिठाईवाले आहेत, ते दगडूशेठ आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई एका कुंभाराकडे जातात आणि सुंदर अशी गणपतीची मूर्ती त्या कुंभाराकडून बनवून विकत घेतात आणि त्या मूर्तीची स्थापना घरी करतात. मनोभावे त्याचे दर्शन घेतात, दररोज त्या गणपतीची पूजा अर्चा करतात. आणि असं एक एक करत बाहेरूनही काही लोक त्या गणपतीच्या दर्शनासाठी येऊ लागली, काही जण नवस बोलू लागले. आणि काय आश्चर्य मंडळी, प्रत्येकाचे स्वप्न, प्रत्येकाच्या इच्छा, गणपतीला बोललेलं नवस हे पूर्ण होऊ लागलं. आणि आज तागायत त्या गणपतीची जगविख्यात अशी ख्याती पसरलेली आहे की नवसाला पावणारा गणपती म्हणजे पुण्याचा दगडूशेठ हलवाई हा गणपती. खरं तर मंडळी, तुम्ही वर्षभरामध्ये कधीही पुण्याला दगडूशेठ हलवाई या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी गेलात तर प्रचंड अशा स्वरूपामध्ये तुम्हाला तिथे गर्दी बघायला भेटेल. कारण केवळ पुण्यामधून नाही, केवळ देशामधून नव्हे तर परदेशामधूनही अगदी भाविक श्रद्धा भावाने पुण्याच्या दगडूशेठ हलवाई या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी येतात. कारण मंडळी, नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती त्या गणपतीची पसरलेली आहे. अतिशय रहस्यमय असे प्रसंग अनेकांसोबत घडलेले आहेत, चमत्कार घडलेले आहेत. कित्येक भाविक भक्तांचे जे काही स्वप्न आहेत ते या गणपतीच्या दर्शनाने पूर्ण झालेले आहेत. म्हणून नवसाला पावणारा गणपती असं म्हणून दगडूशेठ गणपती मंदिराला ओळखलं जातं. खरं तर मंडळी, सुपरस्टार हिरो अमिताभ बच्चन यांच्यासोबतचा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. एका चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी अमिताभ बच्चन यांचा अपघात झाला. अगदी त्यांचा जीव जातोय की काय अशा पद्धतीनं त्यांना म्हणजे आघात झाला मोठा. आणि अशा वेळी डॉक्टरांनी सुद्धा कदाचित नो गॅरंटी दिली असेल. आणि अशा वेळी त्यांची जी पत्नी आहे जया बच्चन या पुण्यामध्ये आल्या. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये जाऊन त्या गणपतीचे त्यांनी दर्शन घेतले आणि त्या गणपतीला नवस बोलल्या की काहीही करा देवा, परंतु माझ्या नवऱ्याचं जे मरण आहे ते मरण टाळा, त्यांना बरं करा. आणि काय आश्चर्य मंडळी, जया बच्चन यांनी नवस केल्याप्रमाणे तो नवस पूर्णही झाला. अमिताभ बच्चन अगदी व्यवस्थित झाले, ठणठणीत झाले आणि त्यानंतर अमिताभ बच्चन असतील किंवा त्यांची बायको आहे जया बच्चन, त्यांनी मंदिरामध्ये येऊन दगडूशेठ हलवाई या गणपतीला सोन्याचे कान अर्पण केले. त्यांनी त्यांचा नवस पूर्ण केला. तर अशा प्रकारचे अनेक अनुभव अनेक भक्तांना आलेले असतात आणि सहज पुण्यामध्ये जरी गावाकडून एखादा व्यक्ती गेला तरी शक्यतो गणपतीचे दर्शन घेतल्याशिवाय परत येत नाही.